इस्लामपूर नगरीत घुमला जय श्रीरामचा नारा, प्रभू श्रीरामची भव्य शोभायात्रा. बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर शहरात आज सकल हिंदू बांधवांच्या वतीने प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाईची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत हत्ती, राम लक्ष्मण सीतामाई प्रतिकृती, हनुमान तसेच अपंग कलाकारांचे भक्तिगीत संच, धनगरी ढोल, हलगी पथक, झांज पथक, बँड, डीजेवर सहभागी झाले होते. प्रभू श्रीरामांची भव्य मूर्ती या शोभायात्रेची शोभा वाढवत होती. इस्लामपूर शहरातील शेकडो महिला भगिनींनी आपल्या डोक्यावर कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेमुळे इस्लामपूर नगरीतील सर्व हिंदू बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या शोभायात्रेमुळे शहराने अयोध्येसारखे भव्य रूप धारण केले होते. सर्व नगरीत श्रीरामाच्या नामाचा जयघोष घुमत होता. ही शोभायात्रा सवाद्य इस्लामपूर नगरीतील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी शहरातील सर्व महिला भगिनींनी आपल्या अंगणात रांगोळी काढून शोभायात्रेचे स्वागत केले. या शोभायात्रेत इस्लामपूर नगरीतील सकल हिंदू बांधव बहुसंख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर. आज आपण पाहतो सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या या ठिकाणी होणाऱ्या रामलल्ला प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवरती आज इस्लामपूर शहरामध्ये सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं प्रभू श्रीरामांची खूप मोठी शोभायात्रा या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये विविध वाद्य सहभागी झाले होते आणि यामध्ये इस्लामपूर नगरीतील सर्व हिंदू बांधव यामध्ये बहुसंख्येने हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. आपण जाणून घेऊ, आपल्या बरोबर आहेत प्रवीण परीट सर, त्यांना विचारू की नक्की या शोभायात्रेबद्दल ते काय सांगतात. सर, आपलं स्वागत आहे. आज आपण ही प्रभू श्रीरामांची ही जी शोभायात्रा
वाद्यवृंद असेल आणि शहरातील हिंदू बांधवांना पूर्ण सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये महिला भगिनींची संख्या एकदम लक्षणीय होती. आजच्या शोभायात्रेनंतर उद्या इस्लामपूर शहरामध्ये आम्ही यल्लामा चौकात महाप्रसाद आणि महापूजेचं आयोजन केलेलं आहे. या महापूजेला इस्लामपूर शहरातील वेगवेगळे जे समाज आहेत त्या समाजात पाच आपण या उद्या संध्याकाळी या ठिकाणी शिवतीर्थ इथं उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. माझी सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहर आणि तालुक्यातल्या सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की उद्या संध्याकाळी सगळ्यांनी आपापल्या घरात दीपोत्सव साजरा करावा. उद्या सकाळी आपापल्या घरामध्ये गुढ्या उभा करून, ज्यांना गुढ्या उभा करणं शक्य नाही त्यांनी झेंडे लावावे भगवे, आणि संध्याकाळी किमान आपल्या दारामध्ये पाच दिवे लावून आपापल्या घरामध्ये दीपोत्सव साजरा करावा अशी विनंती आहे.
ईश्वर कुरुपे हे सगळ्या शोभायात्रेला सगळेजण सामील झाले, त्याबद्दल खूप छान वाटलं. मेन म्हणजे सर्व तालुक्यातून आले लोक, महिला आल्या, पुरुष आले, त्यांचं खूप खूप आभार मानते.
तर या प्रभू श्रीरामांच्या शोभायात्रेमध्ये ज्यांनी अ, धनगरी ढोल वाजवून खरोखर याची शोभा वाढवली असे आपले सर्व मित्र आपल्याबरोबर आहेत. अ, सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज ही शोभायात्रा यशस्वी आपण पाहिली आणि आपल्या या वाद्यानं सुद्धा त्याला रंगत आली, तर त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला चांगलं चांगलं वाटलंय. धनगरी ढोल आणल्यामुळे चांगलं आम्हाला ही शोभा वाटली. एक नंबरात आम्हाला बरं वाटलं आम्हाला.
एक हिंदू म्हणून अ, उद्याचा जो अ, प्रभू रामचंद्राचा अयोध्येमध्ये रामलल्लाची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे त्याकडे कसं पाहता?
चांगल्या दृष्टिकोनानं आम्ही पाहतो.
ओके.
खूपच छान. पहिली गोष्ट, इस्लामपुरात हिंदू म्हणजे खूपच आहेत आणि हे असले उत्सव ते नेहमी साजरे करतात. रामाचा हे आहे म्हणजे जल्लोषाचं कामच आहे नाही. आणि मोदींनी आणि यांनी काम करून दिले म्हणजे आपल्यासाठीच केलं. पाचशे वर्षाची मेहनत आहे ते आत्ता सफल झाले, चांगलं वाटतं.
आता उद्याचा जो कार्यक्रम अयोध्येमध्ये होतोय, अ, एक हिंदू म्हणून तुला काय वाटतं?
जगात भारी, मला खरोखर भारी वाटतं. म्हणजे जे जे आपले पूर्वज वारलेत, म्हणजे ते मेलेत ना, त्यांचं आत्ता हे झाले खरं, म्हणून जगात भारी वाटतं. खूप खूप छान.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.